नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम तर तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार की तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट करताय. असाच सपोर्ट कायम राहू द्या. आणि हो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आजचा आपला विषय की मोसंबी बागेवरती लागलेली फुले गळण्याचे कारण काय. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आंबे बहार फोडलाय, त्याचबरोबर काही जणांचं पाणी चालू आहे आणि त्याच्यामध्येच बऱ्याचशा जणांच्या बागेवरती फुले आलेत, परंतु जास्त प्रमाणात गळ होताना दिसते. फुटताना पूर्ण बहार फुटला, पूर्ण बाग ही ढवळीशिपीत झाली किंवा जे बारीक बारीक छोटेले फुलं आले आणि त्याच्यानंतर त्या स्पीडनं फुलं खाली येण्याचे सध्या दिसत आहेत किंवा तेच फुलं सध्या स्पीडनं खाली येताना दिसत आहेत. नेमकं याचे कारण काय आहेत तर मित्रांनो तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. मित्रांनो, पहिलं कारण आहे की या मोसंबी बाग ज्या ज्या शेतकऱ्यांनी फोडल्या त्या त्या शेतकऱ्यांनी ज्या वेळेला पाणी दिलं आणि त्याच्यानंतर जेव्हा कुणी बाहेर आली आणि फुल बाहेर आलं त्याच्यानंतर आलेलं धुकं, हे आपण याला धुई सुद्धा म्हणतो, कारण हे धुके सगळ्यात घातक असणारं धुकं, कारण जे सकाळच्या वेळेला किंवा रात्री साधारण बारा एक दोनच्या नंतर जे धुकं येतं तर ते धुकं या आपले जे झाडाचे पानं असतात तर या पानावरती साठल्या जातं आणि त्याच्यानंतर या फुलावरती साठल्या जातं. परिणामी त्याचे असे विपरीत परिणाम होतात का इथं बॅक्टेरियल डिसीज तयार होतात आणि त्याच्यानंतर बुरशीचा प्रादुर्भाव या ठिकाणी होतो आणि ते फुलं या देठापासूनच गळून पडतात. मित्रांनो, इथून इथून ते फुल नंतर आपल्याला त्या फुलांची संख्या कुठंतरी कमी वाटायला लागते.
आणि
आपल्याला असं वाटतं की बाबा बाग तर चांगली फुटली होती पण आता याच्यावरती फुलं दिसत नाही आणि पूर्ण झाडाखाली एक बारीक बारीक छोटे छोटा हिरवा पाला दिसतो आणि फुलांची सुद्धा काही प्रमाणात गळ दिसते.
या ठिकाणी
दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे जास्त पाणी. मित्रांनो, तुम्ही म्हणता जास्त पाणी आणि फुलगळतीचा संबंध काय, तर आपण हे पण बघणार आहेत. कारण जास्त पाणी जर या दिवसामध्ये जर आपण देत राहिलो पाण्यावर पाणी तर मुळांना वापसा परिस्थिती भेटत नाही आणि त्याच्यानंतर सुद्धा आपली फुलगळती या ठिकाणी होऊ शकते. मित्रांनो, कोणतंही पीक असेल तर त्याला एक चांगल्यापैकी वापसा परिस्थिती असणं ही गरजेची असते आणि वापसा परिस्थिती या मुळांना जर भेटली नाही तर सतत मुळं हे पाण्याच्या संपर्कात राहतात आणि जेवढा अन्न ग्रहण करण्याची प्रक्रिया असते ती म्हणजे पूर्णतः वापसा परिस्थितीवर अवलंबून असते. कारण जर ज्या ठिकाणी आपली झाडं एखाद्या वरम्यावर आहेत किंवा बांधाच्या कडीला असतात तर त्या झाडामध्ये आणि आपल्या इतर झाडामध्ये नेहमी फरक दिसतो बघा. कारण या ठिकाणी या झाडाला जी वापसा परिस्थिती भेटते तर ती वापसा परिस्थिती आपल्या दुसऱ्या झाडांना भेटत नाही किंवा आपली दुसरी जमीन जी असते तर ती जास्त ओलाव्याच्या संपर्कात येते आणि त्याच्यानंतर झाडाच्या मुळांना कायम ओला असल्यामुळं ही झाडाची मुळं ही पांगल्या जात नाही आणि परिणामी अन्नग्रहण न केल्यामुळं किंवा रूट डेव्हलप न झाल्यामुळं या झाडांची प्रगती खुंटते आणि हे झाड जागेवर राहतं. आणि त्याच्यानंतर आपल्याला जर वापसा परिस्थिती चांगली तर या मुळा अन्न ग्रहण करायला तयार होतात आणि त्याच्यानंतरच हे झाड इथं डेव्हलप होत असतं आणि याच्यावरती लागणारी जी फुलं असतात तर ती पण स्ट्रॉंग पद्धतीने निघतात आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये गळ होण्याचं प्रमाण हे खूप कमी असतं. मित्रांनो, तिसऱ्या मुद्द्याकडे जाऊया आपण की ज्या झाडांना पानं कमी आहेत, म्हणजे पानांची संख्या ज्या ज्या झाडांना कमी आहे तर त्या झाडांवर सुद्धा फुलगळतीची समस्या ही मोठ्या प्रमाणावर येऊ शकते. पानं आणि फुलं आणि झाड याचा नेमका संबंध काय हा पण तुम्हाला व्यवस्थितरित्या समजून सांगतो. मित्रांनो, ज्या वेळेला सध्या परिस्थितीमध्ये दिवस लहान आहे, आपल्या भाषेमध्ये जर सांगायला गेलं तर दिवस लहान आहे आणि दिवस लहान असल्या कारणानं जे पानावरती प्रकाश संश्लेषण क्रिया आपण ज्याला म्हणतो तर ती प्रकाश संश्लेषण क्रिया या ठिकाणी चांगल्यापैकी होत नाही आणि त्याच्यामुळं सुद्धा या ठिकाणी आपली फुलगळती होऊ शकते. मित्रांनो, सर्व कार्य जे असतं तर झाडांच्या पानावर डिपेंड असतं, कारण जे जे अन्नद्रव्य झाडे उचलत असतं तर ते पूर्ण अन्न शिजवण्याची क्रिया ही पानामार्फत घडून येते आणि ती प्रक्रिया प्रकाश संश्लेषण क्रियेवर अवलंबून असते आणि ज्या वेळेला सूर्यप्रकाश जितका जास्त पानावरती पडन तितका अन्नद्रव्य शिजवण्याची क्रिया या ठिकाणी घडते आणि त्याच्यानंतर काडीमध्ये या ठिकाणी आपल्याला अन्नद्रव्य पुन्हा एकदा येताना दिसतात किंवा काडीमध्ये स्टोरेज होतं आणि फुलांना फळांना बळकटी भेटण्याचं काम या ठिकाणी होतं आणि त्याच्यानंतर सुद्धा फुलं चांगल्यापैकी स्ट्रॉंग राहत असतात. हा झाला दिवसाचा भाग आणि त्यामुळंच आपले जेवढे शेतकरी आहेत तर त्यांना एकच विनंती आहे की जे पाणी आपण सध्या परिस्थितीमध्ये थंडी खूप आहे या ठिकाणी थंडीचा, मुळांचा, पानांचा, फुलांचा सगळ्यांचा संबंध आहे आणि याच्यामध्येच आपल्याला एक जीवाणूंचा रोल सुद्धा थोडक्यात तुम्हाला सांगतो. मित्रांनो, ज्या वेळेस थंडी जास्त असते, जसं की आपल्याला थंडी वाजते, प्राण्यांना थंडी वाजते, तसंच जमिनीमध्ये जीव आहे त्याला थंडी वाजते आणि या ठिकाणी जे जीवाणूंचं कार्य असतं की जे अन्नद्रव्य उपलब्ध करून देणं तर ते कार्य व्यवस्थितरित्या घडत नाहीये. कारण ज्या वेळेला जमिनीमध्ये जर वापस परिस्थिती नसेल, जास्त काळ हा ओलावा मुळांभोवती राहील किंवा जास्त काळ या ठिकाणी पाणी राहील तर त्या ठिकाणी पूर्णपणे जीवाणूंचं कार्य ठप्प झालेलं असतं आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला आपण या ठिकाणी पाणी देतो तर त्या ठिकाणी मुळं ज्या वेळेस आपले पाणी घेत असतात तर त्या वेळेला सुरुवातीचा जे चार दिवस असतात जे वापसा परिस्थिती तयार होत तर या ठिकाणी जीवाणूंचा रोल हा पूर्णपणे थांबलेला असतो आणि त्याच्यानंतर झाडांची वाढ, फुलांची वाढ थोडीशी मंद गतीने होते आणि त्याचमध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया जोपर्यंत घडत नाही किंवा जमिनीवरती चांगल्या प्रकारे सूर्यप्रकाश जोपर्यंत पडत नाही तर तोपर्यंत या ठिकाणी जीवाणू फास्टमध्ये कार्य करत नाहीत. आणि मित्रांनो, हे झाले फुलगळतीचे काही भाग जे आपण बघितले की एक तर आहे धुक्यामुळे होणारी फुलगळ, दुसरे आहे जास्त पाण्याने होणारी फुलगळ त्या ठिकाणी तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे पानांची संख्या ज्या झाडावरती कमी आहे किंवा जे सुरुवातीला जे झाडं व्यवस्थित डेव्हलप नव्हते, वाजूपेक्षा जास्त ताणले आणि त्याच्यानंतर या झाडांचा पूर्ण पाला हा खाली गळाला, या झाडांना वर पानांची संख्या कमी राहिली आणि त्याच्यानंतर हे जे झाड आहे तर ते कमजोर झालं आणि ज्या वेळेला फुलं लागली, फुलं तर भरपूर लागली परंतु पानांद्वारे जे अन्नद्रव्य प्रकाश संश्लेषण क्रियेमार्फत होत होतं तर ते कमी झालं आणि त्याच्यानंतर फुलांची संख्या ही झपाट्याने कमी झाली किंवा गळायला सुरुवात झाली. तर मित्रांनो हे होते काही मुद्दे. तर याच्यावरती आपण जर आपल्याला सोल्युशन काढायचं असलं तर या ठिकाणी जे धुके येतं तर त्यावेळेला आपला मोसंबी बागेवरती लिक्विड फॉर्म्युलेशन मध्ये किंवा बुरशीनाशकाचा स्प्रे आपल्याला या ठिकाणी जाणं गरजेचं आहे, जेणेकरून काही प्रमाणात का होईना पण या ठिकाणी बुरशीचा बंदोबस्त होईल. बॅक्टेरियल डिसीज जे आपल्या फुलावरती आलेले आहे तर त्याच्यावरती आपल्याला प्रयत्न करून इथं कंट्रोल भेटू शकतो. मित्रांनो जास्त पाण्याचा विषय आला तर पाणी कधी पण वापसा परिस्थितीमध्ये झाडाला द्या, जेणेकरून आपण दोन ठिकाणी पाणी जर देत असलो, या दोन झाडाच्या मध्ये जर आपलं ड्रीप असलं तर एकदा या ठिकाणी पाणी द्या ड्रीपच्या साहाय्याने आणि एकदा झाडाच्या फडकीमध्ये. पण या ठिकाणी पाणी देताना सुरुवातीला झाडाच्या फडकीमध्ये जर पाणी आपण दिलं तर तिथं वापसा इथं वापसा झाल्यानंतरच आपल्याला दुसरं पाणी या फडकीमध्ये द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर इथं वापसा झाल्यानंतर परत पुन्हा एकदा वापसा परिस्थितीमध्ये झाडांना तिथं एकदा पाणी द्यायचं आहे. मित्रांनो पानांची संख्या जर चांगली नसेल तर हे मात्र काळजी करण्याचं कारण आहे, कारण या ठिकाणी जोपर्यंत झाडांना चांगले पानं नसतात तर तोपर्यंत आपल्याला झाड पहिलं डेव्हलप करावं लागेल आणि त्याच्यानंतरच आपण एक सशक्त फुल, सशक्त फळ हे झाडांकडून घेऊ शकतो. मित्रांनो पूर्ण शेड्यूल व्यवस्थित जर हँडल केलं तर निश्चितच मोसंबी फळबाग ही आपल्याला व्यवस्थित उत्पन्न द्यायला कधीच कमी करणार नाही. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या कृषीगाथा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब.